जुन्या वादातून दोघांच्यावर जीवघेणा हल्ला, दोघेजण गंभीर. जुन्या वादातून केलेल्या हल्ल्यात राजवर्धन राहुल कांबळे वयवर्ष सतरा, राहणार राजोपाध्याय नगर आणि यश रवींद्र सुतार वयवर्ष एकोणीस, राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी तिघांना अटक करून पोलीस दोघांचा शोध घेत आहेत. ही घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. अटकेत केलेल्या राहुल रमेश गडनाईक वयवर्ष तीस, राहणार शिवशक्ती कॉलनी, सुजल प्रमोद भोसले वयवर्ष एकोणीस, राहणार कणेरकर नगर आणि यश संदीप लोहार वयवर्ष वीस, राहणार कणेरकर नगर यांचा समावेश आहे. यातील पसार झालेल्या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत, अशी माहिती जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांना सांगितले. संशयितांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी राजवर्धन आणि राहुल गडनाईक यांच्यात मतभेद असून दोघांच्याकडून यापूर्वी हल्ला प्रतिहल्ला करून वाहनांच्या तोडफोडीचे प्रकार घडले. दोन दिवसांपूर्वी एकमेकांच्यात वाद झाला होता. शुक्रवार दिनांक दहा रोजी रात्रीच्या सुमारास अटक केलेल्या तिघा संशयितांसह त्यांच्या दोन अनोळखी साथीदारांनी धारदार शस्त्रांनी जखमी असलेल्या दोघांच्यावर जीवघेणा हल्ला केला. त्यात हे दोघे गंभीर जखमी झाले असून जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. संशयितावर खुनाचा गुन्हा दाखल होता. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे यांच्यासह गुन्हे शाखेच्या पथकाने तिघांना अटक केली आहे. उर्वरित दोघांचा शोध घेऊन त्यांना लवकरच अटक होईल, असे तपास अधिकारी यांनी सांगितलंय.